हसोनी कृष्ण म्हणे, अर्जुना काय तुझे नवल बोलणे. इष्टान्न भोगान हिव देवा दास्यन्ते यज्ञ भाविता ते दंतन्न प्रथयोभ्य भुक्तेस्ते नियमसा. अर्जुना, दैवची मूर्तिमंत मी उभा आहे, रणांगण तुझं आहे, तुला लढवायचंय ना, याच्याकरता काय करावं हे आपल्या लेकरांना शिकवा. आजही पण मला वाटतं दादांच्या तीनही लेकरांना ती शिदोरी दादांनी दिली म्हणून भरभर टाळी वाजवा महाराज. पाहिजे ती शिदोरी. आता माझा परिचय जास्त नाहीये, पण वाक्यावरून कळते. हा, मला ज्यांनी आप्पांच्या लेकरांना ज्यांनी फोन केला ना त्यांच्या वाक्यावरून कळते महाराज. मंडळीची शिदोरी वा जन बोलण्यावरूनच कळते किती लेवलची आहे. आलं का लक्षात? हा, म्हणून 100% माझ्या आप्पांनी दिलेली ह्या लेकरांना शिदोरी 100% ती त्या प्राप्तीची आहे जी आप्पांना आज प्राप्त होणार आहे. आपल्या आईबापाचं दर्शन घ्यावा म्हणून पुण्यामध्ये गेला, पुण्यात जाऊन दर्शन घेतलं. मायबाप आईच्या पाया पडला, बापाच्या पाया पडला. मी NDA ची परीक्षा उत्तीर्ण झालो बाबा, तुमच्या पाठीमागे मी तुमचा वसा चालवणार. बाबा तुम्ही सैनिक मध्ये स्वतःच जीवन व्यतीत केलं, अधिकारी बोलले असतील बाबा तुम्हाला काही घटनास्थळ हो, तुम्ही कधीच पाठीमागे नाही पाहिलं. रिफ्लेक्शन उत्तर देणं हे आपल्या धर्मात नाहीये, दिलेलं ऑर्डर पाळणं हे आपला धर्म आहे, दिलेला आदेश पाळणं हे आपला धर्म आहे. बाबा स्वतः तुम्ही सैनिकीमध्ये असताना काही चढ उतारामध्ये कधीच कमी जास्तपणा पाहिला नाही हो, पण जे चढ उतार करतायत ना त्या पदवीच्या लेवलचा मी ऑफिसर झालो बाबा. आज तुमचं फळ उदयास आलं बाबा, मला दर्शन द्या आई, मला दर्शन दे बाबा. मी ऐकले असं.